नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari YouTube चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज पुणे, मुंबई, नाशिक, नारायणगाव टोमॅटो बाजारभाव पाहण्यासाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, टोमॅटोच्या भावात रेकॉर्ड ब्रेक तेजी येणार आहे. आता दिल्ली लोडिंगसुद्धा चालू. कोल्हापूर बाजार समितीपासून सुरुवात करणार आहे. तिथे झाले ते दोनशे अडतीस क्विंटलची आवक, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचावन्न रुपये प्रति किलोपर्यंत होते. स्क्रीनवर दावलेले भाव क्विंटलमध्ये आहे, ते आपण किलोमध्ये सांगणार आहे. पुढील बाजार समिती अहमदनगर, आवक झाली ती एकशे एक्क्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मांजरी बाजार समितीमध्ये सहाशे एक्क्याण्णव क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर छत्तीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. छत्रपती संभाजीनगर बाजार समितीमध्ये एकशे तीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहुरी बाजार समितीमध्ये सुद्धा सहासष्ट क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर आठ रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये सदोतीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये सव्वीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त बत्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. काळमेश्वर बाजार समितीमध्ये पंधरा क्विंटलची आवक होती, कमीत कमी एकतीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्ना पस्तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. अकलूज बाजार समितीमध्ये दहा क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर पंधरा रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. अमरावती बाजार समितीमध्ये नव्वद क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर पस्तीस रुपयापासून जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये तेवीस क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त तीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. पुणे मोशी बाजार समितीमध्ये चारशे दहा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर तीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये सातशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर पस्तीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. मंगळवेढा बाजार समितीमध्ये चव्वेचाळीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर दहा रुपयापासून जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस रुपये प्रति किलोपर्यंत होता. कामठी बाजार समितीमध्ये बावीस क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होता. पनवेल बाजार समितीमध्ये सहाशे नव्वद क्विंटलची आवक झाली, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होता. सोलापूर बाजार समितीमध्ये तीनशे सत्याहत्तर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चा चार रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये शंभर क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त साठ रुपये प्रति किलोपर्यंत होते. नागपूर बाजार समितीमध्ये चारशे क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर चाळीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. कराड बाजार समितीमध्ये एकशे पाच क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. भुसावळ बाजार समितीमध्ये सोळा क्विंटलची आवक होती, कमीत कमी दर वीस रुपयापासून जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रति किलोपर्यंत होते. काल संध्याकाळी नारायणगाव बाजार समितीमध्ये सत्तावीसशे पंचवीस क्विंटलची आवक झाली, ती कमीत कमी दर पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रति किलोपर्यंत होते. टॉपचे उकल टोमॅटो आवकेत घट होत चाललेली आहे आणि टोमॅटोचे भाव रेकॉर्ड ब्रेक ह्या वर्षी होणार आहे. हेच पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.